बापरे, पाय पाय ह्या लोटून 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 चालत आणले, दमले.
पण ती एकदाची रिपेअर करून आणली ना बाबा.
हा ना, ते माऊली सकाळची किरकिर चालू होती, माझी सायकल माझी सायकल रिपेअर करून आणा.
हा ना. हे यार पाणी आले वाटते बाय.
हा ना, पाणी आले, चला पटकन.
चल पटकन. मोटर चालू करायला लागल, वर्षी टाकी भरून घ्यायला लागल.
हा ना.
सायकल दिला होऊन तिथं राहू दे इथं. चल मोटर पटकन चालू करून देऊ.
हा ना.
अय अरे घराला कुलूप
कुलूप कोण लावलं?
आता
पोरा
गेलं कुठे?
काय माहिती बाई.
हा
थांबा.
आता कुठं वाजू राहिली, कुलूप लावेल. आता घरात कोण असणार आहे?
कुलूप लावून गेले कुठं मग?
पाठीमागं खेळत असतील बहुतेक.
चला बरं पाठीमागच्या दाराला पाहू.
हा ना.
ऐ माऊली, पिंकी, ऐ माऊली, पिंकी, काय ग?
मामी, आओ दार खोला नी एकदा.
ए अरे काय झालं?
अहो मामा, त्या भूताने ना आम्हाला ना जबरदस्ती घरात कोंडून कुलूप लावून निघून गेलं माहितीये का?
हा भूताने कुठे भूत?
हा, इकडच कुठतरी असेल.
पाय ग कुठं भूत आहे?
हा भूती पोर.
पाय तिकडं, इकडं कुठं भूत दिसतंय?
हा ना, एवढं कुठं काय
कुठं पाय बरं, कोणी आहे का?
कायची भूतन कायच काय या पोर येड्यात काढी दे.
कोणीतरी चेष्टा केली असेल यांची.
मग कुठं काय
वर पाय बरं,
वर दरवाजा लावेल, वर नाही काही.
लॉक कोणी केला असेल बुवा हे दरवाजा?
काय माहिती बाई कुठे हो, कुठं काहीच नाही. पोर काही बोला दे, भूत नाही हो, दुसरंच कोणी असं.
ते कुलूप का खोलायचं पाय आता, ते भूत मर दे त्यांची कोणतरी.
दगड घेऊ का? दगड, दगडाने तुटल ती. थांब सारखा मामा ग.
हा दगड घे, कोणतरी चेष्टा केली असेल यांची.
मग हा काय घेतला
ते मोटर चालू करायची, एक तर पाणी आलंय, एक तर मोटर चालू होत नाही, पुन्हा मग गावातून पाणी आणायला लागेल माहिती का, टँकर बोलावायला लागतोय पुन्हा.
भाई खुला ना हो.
हा
खुला नाही ना ते.
अरे एवढा मोठा दगड घेतला का असा? जरा वेगळा दगड घे ना,
आता वेगळा कसा?
चांगला घे जरा, तोडता येईल असा दगड घे, चांगलं सापड दगड.
बर
सापडतो का नाही आजच्या दिवस?
दगड.
काय ग?
बाबा भूत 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 ते बा इकडून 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 ये ना.
हा काय झालं? भूत? तुला भूत दिसलं काय? कुठे कुठे?
पुढे पुढे काय करत्या?
काय इकडून ये. कुठे?
ते पण ते वॅगनवरच्या पाठीमाग ती ऐकत्या तेडावत व.
हा हा का इकडे?
खरंच आहे.
मला तर काय दिसाना. कुठे
तुमच्या का डोळे फुटले का काय?
कुठे?
येत होते इतक्यात.
मग गेलं कुठं? हा
मला दिसतंय कुठे?
कुठे?
ते बाई.
काय आईला काय बोलू रा- ए, अरे ए, खरंच भूत आहे.
ओ, मागं या.
ए, अरे बाप रे, हो आहे रे. ए, बाबू, ए, आता
अ, यानेच कुलूप लावलंय.
कुलूप हा?
ऐ, गु- कुलूप काय लावलं?
ए, पळ लवकर, ते आलं इकडं, पळ लवकर, पळ लवकर, इकडं पळ लवकर. अरे बाबू, ते बाबू, ते बाबू, ते आपल्याच मागे लागले ते. ए बाबू, आता कुलूप कसं काय थोडे थांब, ते तिथं थांबलंय, दोन मिनिटं थांब.
बाई.
हे बघ, ते थार जवळ बसलंय.
अरे कुठून बाई. ते- ते- ते.
ए, पण आता ते कुलूप कसं काय तोडायचं?
माऊलीचं ट्रॅक्टर बसला तर कुलूप कस का तोडून द्याल ते?
हाडळे हाड, हा हाडळच आहे.
आमुषा आहे आज, पिठोरी आमुषा.
हा पिठोरी आमुष्या आहे.
हा.
हं, हं, ते- ते ते हातवारे पाहिले कसं करू राहिली.
बाई, इतकं करू नये. हा ना.
हे आपल्या माग लागत काय ते?
लागला आपल्या मागं.
ए बाबू, ए, बाबू, लवकर.
अरे पळा!